नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. नाथसागर धरणाची आताची महत्त्वाची मोठी ब्रेकिंग न्यूज येत आहे. दुपारी 12 वाजल्यानंतरच्या अपडेटनुसार आता नाथसागर धरण हे किती टक्के भरलेलं आहे, त्यामध्ये किती आवक सध्या सुरू आहे याबद्दल संपूर्ण माहिती पाहूयात. तर नाथसागर धरणामध्ये नाशिक आणि नगरमधून येणारी आवक ही कायम सुरूच आहे आणि परंतु त्यामध्ये थोडासा बदल झालेला दिसून येत आहे. सकाळी नाथसागर धरणामध्ये नाशिक आणि नगरमधून येणारी आवक जी होती ती 71,000 क्युसेक्सने आवक येत होती, परंतु आता त्यामध्ये बदल झालेला असून आता 62,000 क्युसेक्सने नाथसागर धरणामध्ये नाशिक नगरमधून त्या ठिकाणी आवक येत आहे. त्याचबरोबर सकाळच्या तुलनेत जर पाहिलं तर 10,000 क्युसेक्सने पाण्याचा जो विसर्ग होता तो कमी झालेला आहे, परंतु आवक जी आहे ती कायम सुरू आहे. आणि आता धरण किती टक्के भरले याबद्दल बघूयात. तर आता नाथसागर धरण जे आहे ते 64.88% हे नाथसागर धरण भरलेलं आहे. तर यापुढील धरणाविषयी सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.